दादा, हे घे तुमची ऑर्डर.
कोण आहे? ए बाबा, आम्ही दुसऱ्याकडनं माल घेतोय, तू कुठलं काय माल आणून ठेवलाय तिथं?
दादा, गाडी ओळखली नाही काय? मी सुधीर यांचा मुलगा आहे. ते 2 वर्ष झाले तुमच्याकडे माल टाकतात.
आता तुझ्या वडिलांना गेली एक महिना झाला फोन करतोय मी, कुठे गेलेत वडील तुझे?
दादा, एक महिन्यापूर्वी त्यांना ॲडमिट केलेलं आणि 10 दिवसापूर्वीच ते गेले. आता इथून पुढं मीच माल टाकणार आहे तुमच्या इथं.
मग तू एक चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं नाहीस वडिलांना?
दादा, चांगल्याच हॉस्पिटलला दाखवलेलं आहे, पण 2 दिवसाचं बिल लाखाच्या वर गेले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तेच कर्ज फेडण्यासाठी म्हणूनच लवकर कामाला लागलो आहे. दादा, एक विचारायचं होतं, जसं तुम्ही माझ्या वडिलांकडनं माल घेत होता तसं माझ्याकडनं घेणार ना?
टाक तू माल टाकायचं काय नाही आहे. बरं, ती किती बॉक्स आणलायस?
3च बॉक्स आणलेत.
हा, 3 बॉक्सान काय होणार आहे, मला अजून 7 बॉक्स पाहिजेत.
यावेळी पैसे नाहीत म्हणून 3च बॉक्स घेतल्यात, बाकीचा माल पुढच्या वेळी घेऊन येतो येताना. चला येतो दादा.
निखिल, तुझा गुगल पे नंबर कुठला आहे रे?
तोच आहे, वडिलांचा होता तोच आहे.
एक 25,000 रुपये मारलोय बघ, ते तुझ्या वडिलांचं मी एक जानेवारीमध्ये बिल देणार होतो राहिलेलं, ते आता तुला कसं पण गरज आहे, माझ्याकडे पण राहिलेलं, तुझे वडील पण एक महिना झाला आले नाहीत माझ्याकडे, मग आता मारले, घेऊन जा.
पण तुमचा तर हिशोब सगळा क्लिअर आहे.
तुझ्या वडिलांकडनं लिहायचं राहिलं असेल रे, आता कसं पण तुला गरज आहे की नाही, घेऊन जा की आता.
ठीक आहे.
हो रे, मी पण एक वर्ष झालं तुझ्यासोबतच आहे. आजपर्यंत तू कोणाची उधारी नाही ठेवलास, आज अचानक कसं काय याला पैसे दिलास?
अरे जेव्हा मी 2 वर्षापूर्वी दुकान चालू केलं होतं ना,
हो मालक, थांबा, शटर बंद करू नका, माल घ्या आणि मग बंद करा.
अहो माल घ्यायला काय नाही, पण पैसे पण द्यायला लागणार की.
अहो मग देणार आहे ना, मग व्याजासहित पैसे द्या म्हणा. घ्या आधी माल घ्या, जेव्हा येतील ना तुमच्याकडं द्या व्याजासहित पैसे. घ्यायला बसलोयच की मी, एका पहिला माल विका.
खोए नैनों में है सपने नए, छोटी छोटी मुश्किलों से जम के लड़े.